शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका जुगाड यंत्राबद्दल पाहणार आहोत. ते जर यंत्र तुमच्यापाशी असलं तर तुम्ही एका वर्षी जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपये आपल्या शेतीमधून वाचवू शकतात. आता ते कशा प्रकारे, नेमकं हे यंत्र काय आहे, तर हे जे यंत्र आहे हे यंत्र आहे hand weeder, म्हणजेच हाताने चालवणारे यंत्र. आता भरपूर शेतकऱ्यांकडे बैलजोडी नसतात आणि त्यांना मजुरांची टंचाई असते, तर ते शेतकरी या हँड weeder चा उपयोग करू शकतात. हे hand weeder एवढं चांगलं आहे की याला महिला सुद्धा चालू शकतात, म्हातारे माणूस सुद्धा चालू शकतात. म्हणजेच एका दिवशी आपण अर्धा ते पाऊण एकर आपला शेतामधली कुळपणी, डवरणी, वखरणी ही करू शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन ऑप्शन दिलेले आहे, म्हणजेच तीन प्रकारच्या फासा दिलेल्या आहे. याच्यामध्ये आठ इंच, दहा इंच आणि बारा इंच, म्हणजेच आपलं पीक पाहून आपण ते कमी जास्त करू शकतो. त्याचप्रमाणे हे मशीन एवढी लाईट वेट आहेत की याला कोणीही चालू शकतात. आता बघू शकता तुम्ही किती जबरदस्त असं याला जोर लागत नाही आणि लहानचा माणूस किंवा लहानचा पोरगा सुद्धा याला चालू शकते. तर आपल्या शेतामध्ये जर बैलजोडी नसेल, मजुरांची टंचाई असेल तर तुम्ही या हँड weeder चा उपयोग करू शकता. याला समोर राऊंड दिलेला आहे, राऊंड दिलेला असल्यामुळे चालण्यामध्ये अडचण होत नाही. त्याचप्रमाणे ते ॲडजस्टमेंटची सिस्टीम दिलेली आहे, म्हणजेच आपण माणूस पाहून हे लहान मोठं करू शकतो, म्हणजे कमी मोठं आणि एकदम कमी. म्हणजे लहान मुलं जर चालवत असेल तर एकदम खालच्या याच्यामध्ये याची सेटिंग करायची. त्याचप्रमाणे इथे तुम्हाला कल्टिवेटरची फास लावासाठी सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. आणि हे यंत्र असं आहे की एक वेळा तुम्ही घेतल्यावर आयुष्यभर पाहायचं काम नाही, म्हणजेच तुम्हाला हे गंज लागणार नाही, त्याचप्रमाणे हे बेकार होणार नाही. असं हे यंत्र पारसमणी ॲग्रोटेक गुजरात या कंपनीने शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये दिलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी हे एक मशीन असायलाच पाहिजे, असं हे जबरदस्त असं यंत्र आहे. तुम्ही पाहू शकता याला चालवण्यामध्ये काहीच अडचण नाही, कोणीही चालू शकते. लहानसा मुलगा, शेतकरी, घरची बाई असेल तर ती सुद्धा चालू शकतात. म्हणजेच एक प्रकारे बैलजोडीचंच काम ह्या यंत्राद्वारे आपण करू शकतो. पूर्वी आपल्याला टायरने चालणार चालवणारे यंत्र भेटायचे, परंतु ते अनसक्सेस राहिले, म्हणजे ते घसरून जायचे, फसायचे. परंतु हे एवढं जबरदस्त आहे. आणि माती सुद्धा बघा, बघा तण वगैरे पूर्ण याला निघते, म्हणजे काहीच हे राहत नाही. बघा तण सुद्धा खूप जबरदस्त असं निघते. या यंत्राला कल्टिवेटरची फाशी दिलेली आहे. आता ही कल्टिवेटरची फास कशासाठी, तर आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या पिकामध्ये जर तण हे जास्त वाढलेलं असेल तर तेथे वखराची फाशी काम करत नाही, त्याच्यामुळे कल्टिवेटरची फाशी दिलेली आहे. आता बघू शकता ही कल्टिवेटरची फास कशा प्रकारे काम करते. बघा याला कोणीही चालू शकतात, महिला वर्ग चालू शकतात, छोटे मुलं चालू शकतात. आपल्या घरी जर महिला असेल तर महिला सुद्धा याचा उपयोग चांगल्या रीतीने करू शकतात. तुमच्या घरी परसबाग असेल, कारण भरपूर शेतकरी परसबागेमध्ये किंवा महिला परसबागेमध्ये सुद्धा घरगुती भाजीपाला लागवड करतात, तर ते सुद्धा घरगुती वापरासाठी हे यंत्र तुम-, तुम्ही तुमच्या घरी ऑर्डर हे करू शकता. त्याचप्रमाणे हे कॅश ऑन डिलिव्हरी आहे, म्हणजेच तुम्हाला घरी आल्यावर याचे पैसे द्यायचे आहे, पहिलेच पैसे द्यायचे नाही, घरी आल्यावर तुम्हाला पैसे द्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे पारसमणी ॲग्रोटेक गुजरात या कंपनीने शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये हे यंत्र स्वयंचलित म्हणजेच hand weeder हे दिलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन ऑप्शन दिलेले आहे. फासा दिलेले आहे. आता फासा कशासाठी, तर आपलं पीक आठ इंच, दहा इंच, बारा इंच अशा अंतरामध्ये असते, तर आपल्याला पाहिजे तेवढी फास किंवा पाहिजे तेवढं अंतर ॲडजस्टमेंट करून आपण ते फास चालवू शकतो. म्हणजेच कोबीमध्ये आपण आठ इंच, दहा इंच, बारा इंच अशा तीन प्रकारे फासा इथे दिलेले आहे आणि कल्टिवेटर सुद्धा दिलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे हे जे यंत्र आहे तर हे यंत्र एवढं मजबूत आहे की तुम्हाला आयुष्यभर घ्यायचं काम नाही, असं हे यंत्र मजबूत आहे आणि लाईट वेट आहे, म्हणजेच हे हलकं आहे, तण काढण्यासाठी खूप जबरदस्त आहे, कोणीही चालू शकतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता याला एक म्हातारे आबाजी सुद्धा चालू राहिले, म्हणजे महिला सुद्धा चालू राहिले. म्हणजे हे यंत्र काय आहे की तुमच्या वापरासाठी खूप जबरदस्त असं हे यंत्र आहे. यंत्राचं बाकी वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास येथे ॲडजस्टमेंट दिलेला आहे, बघू शकता. आता हे ॲडजस्टमेंट कशासाठी, तर आपला जर कोणी माणूस उंच असेल, लहान असेल, अजून लहान असेल, छोटं मूल असेल तर खाली करायचं, मोठा माणूस असेल तर वर करायचं. त्याचप्रमाणे इथे फास लावू शकतो. हा कल्टिवेटरचा दाता, हा जो रोलर दिला आहे तर हा रोलर कशासाठी दिलेला आहे, तर भरपूर शेतकऱ्यांकडे पहिले काय होत होतं की रबराचे किंवा टायर ते गोल गोल घुमायचे, तर चिखल असेल, ओली जमीन असेल ते ते फसत होते. तर हा जो राऊंड दिला आहे तर हे यंत्र फसत नाही आणि आपल्याला चालवण्यामध्ये हे खूप सोयीस्कर जातं. बघा किती जोरामध्ये हे चालतं आणि तण सुद्धा काढतं. बघा आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन ऑप्शन आहे, आपण त्याला कोणतंही याच्यामध्ये करू शकतो. तुम्हाला या व्हिडिओमधून सांगायचं असं आहे की हे यंत्र तुमचे दरवर्षी तीस ते चाळीस किंवा पन्नास हजारापर्यंत सुद्धा वाचू शकतात, मजुरींचा खर्च वाचू शकतात आणि तुम्ही घरगुती किंवा आपल्या घरी जी काही परसबाग लावलेली असेल किंवा शेतामधील काम करण्यासाठी तुम्ही याचा उपयोग हा करू शकता. तर असं हे पारसमणी ॲग्रोटेक गुजरात या कंपनीने हे यंत्र दिलेलं आहे. स्क्रीनवर नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही जाऊन फोन करा आणि घरपोच आल्यावर तुम्ही याचे पैसे द्या. कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. एक वेळा तुम्ही नक्कीच याचा ऑर्डर करा आणि ऑर्डर केल्यावर हे यंत्र तुम्ही वापरून बघा आणि नंतर मला कमेंट करून या व्हिडिओमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे पारसमणी ॲग्रोटेक या कंपनीने, गुजरातची कंपनी आहे, तर या कंपनीने शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये हे दिलेलं आहे. तर बघा झाडापासचं सुद्धा तण किती जबरदस्त आणि निघते बघा.
झाडापातचं तण सुद्धा. म्हणजे एक माणूस एका दिवशी अर्धा ते पाऊण एकर कसाही याला करू शकतो. म्हणजेच बैलजोडीची गरज नाही, कशाचीच गरज नाही, एकटा माणूस चालू शकतो. सेटलमेंट आहे, मागे पुढे होते, तुमच्या उंचीनुसार याला मागे पुढे करू शकतो. भरपूर सारे फायदे आहे, सांगतो तेवढे फायदे ह्या हँड weeder चे तेवढे कमीच आहे. तर तुम्हाला लागलं असेल किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याचा ऑर्डर करू शकता. खाली दिलेल्या नंबरवर तुमच्या घरपोच यंत्र मागवू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून अशाच प्रकारची नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.